नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. Shri Virbhadra महिला मंडळ अध्यक्ष सौ संगीता शिवानंद बिराजदार. प्रति सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब, सोलापूर शहर, सोलापूर. सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, सदर बाजार पोलीस स्टेशन, सोलापूर यांची विषय सोमवार दिनांक 26/8/2024 रोजी करण्यात येणाऱ्या बेमुदत धरणे आंदोलनास परवानगी देऊन सहकार्य करण्याबाबत. उपर्युक्त संदर्भात विषयास अनुसरून श्री वीरभद्र महिला मंडळ येथे यांच्या माध्यमातून वेळोवेळी जिल्हा पुरवठा अधिकारी तालुका माननीय तहसीलदार मोहोळ यांना चिंचोळी MIDC येथील वसीम राईस मिल या ठिकाणी सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गतचे धान्याचा काळा बाजार त्यांचा साठा करीत अपहार भ्रष्टाचार करीत असल्याबाबत दिलेल्या तक्रारी अर्जाबाबत व वरिष्ठांकडून प्राप्त आदेशपत्रांची वारंवार विटंबना अवहेलना करीत कारवाई न करिता संबंधितास पाठीशी घालून भ्रष्टाचारास खतपाणी घालत असल्याने कार्यालयीन वेळेत जिल्हा परिषद पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असून सदर उपोषण आंदोलनास आपल्याकडील परवानगीची आवश्यकता असल्याने ती देऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती.
मिशन सगळं शूटिंग घ्या.
आपली विनीत सौ संगीता शिवानंद बिराजदार.
रेशन माल आणायचं आणि 50 रुपये 52 रुपये किलो नेऊन फ्रेश करून विकायचं. चौकस इथून येते. कधी आठवड्यात नाही. माल स्टॉक किती आहे बघा. मिशनचं पण घ्या. हे माल आणते बाहेरचं, ते फ्रेश करते.
आडवा घ्या मोबाईल.
चावलचं इकडनं निघालं. त्यांचं मिशन आहे ते वेगळं वेगळं करायचं.
होय.
हां, गहू वेगळं, तांदूळ वेगळं, मिशन करून. क्या भाई साहब, काय केलंय? चला इकडे. स्टॉप का केलंय?
कहाँ पे है मालक? हम्म? सोलापुर को कहाँ पे?
ये हैदराबाद में.
हैदराबाद में. क्या नाम मालक का? हम्म?
वो कुल बोल अच्छा.
हाँ? हाँ?
कलबुर्गी.
कलबुर्गी.
सोहेल.
सोहेल कलबुर्गी. सोहेल कलबुर्गी का इतना दिन छोटा छोटे भी मिलता था, अभी बड़े में मिले. चलो, इकडे घ्या मिशन. आपल्याला बोलायला रस्ता मोकळा झाला.